असं आशय देण्यात आलाय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून विविध दैनिकांमध्ये जाहिराती देण्यात आल्या. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा कायदा, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, लाडक्या बहिणींना 2100 रुपये, युवकांना नोकरी या प्रश्नांची उत्तरं कधी मिळणार, त्यांनी उत्तरं मागण्यात यावी, देवा तूच सांग असं म्हणत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना प्रश्न विचारण्यात आले. तसंच या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी भव्य आक्रोश मोर्चात सहभागी होण्याचं पक्षाकडून आवाहन करण्यात आलंय. उद्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा नाशिकमध्ये भव्य akrosh morcha आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोमवारी नाशिकमध्ये आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाच्या निमित्तानं आता मोर्चाच्या आदल्या दिवशी वेगवेगळ्या दैनिकांमध्ये काही जाहिराती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहतोय वेगवेगळे दैनिक या ठिकाणी आहेत. यामध्ये प्रामुख्याने आपण या जाहिरातीमध्ये पाहतोय कर्जमाफी, शेतकरी आत्महत्या, पीक विमा, पिकाला हमी भाव, लाडक्या बहिणीला 2100 रुपये, असुरक्षित महिला, कांदा निर्यात बंदी, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान या सर्व प्रश्नांची उत्तर आम्हाला कधी मिळणार अशा पद्धतीचा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. दादा, कोणकोणत्या दैनिकांमध्ये या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात?
lokmat, Sakal, divya marathi, Gaonkari, deshjosh जेवढे लोकल दैनिक आहे सर्व याच्यात आहे.
एकीकडे देवा भाऊ आणि दुसरीकडे देवा अशा पद्धतीचं हे चित्र सध्या आपल्याला दैनिकांमध्ये पाहायला मिळत आहेत. भाजपच्या वतीनं जे कॅम्पेनिंग राबवण्यात आलं होतं त्या कॅम्पेनिंगला उत्तर हे आता देवा तूच सांग या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना प्रश्न विचारण्यात आलेले आहेत असं देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कॅमेरामॅन अनिल सनगरे, निलेश बुदावले, ABP Majha, Nashik, Adgaon नाका.
पुण्यातल्या पाहणी दौऱ्यादरम्यान अजित पवारांकडे पुण्यातल्या एका महिलेनं वाहतूक कोंडी